नमस्कार मंडळी, कोकणकर आजीसोबत पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये थेट शिर्डी नगरातून स्वागत आहे. बाबांच्या दर्शनासाठी आलो आहे. अचानक भयानक प्लॅन झाला आणि मागे सोंगड्या दोघांनी निखिल आहे, ऋतिक आहे, वैशू आहे, सुमेध आहे आणि पतू आहे.
शर्ट बघू शकता माझा. यायला मी याला तुम्ही आली थांब जरा.
आणि सुमेध पहिल्यांदा झाला आहे. पुढच्या वेळी आमच्यासोबत वारीला येणार आहे चालत चालत, पण आता तो पहिल्यांदा झाला आहे. अचानक भयानक प्लॅन झाला आमचा की जायचं बाबांच्या दर्शनाला. बुलावा आला शेवटी शिर्डीला जायचं. तर पहिला खंडोबा मंदिरात जाणार आहे आम्ही दर्शन घ्यायला. बाबांचे ब्लॉग चालू आहेत. अरे कोकणच्या कला संस्कृतीमध्ये स्वागत आहे. वैशू काय बोलते, बरेच ना? हां, पहिल्यांदाच असेल ना अशा व्हिडिओमध्ये?
हो.
थोडी लाजतेस ना?
लाजते.
हां, थोडी लाजते. अरे हात का मोडला?
अरे काय झालं माहिती आहे, बा भात कापाय गेली, हात कापून आली.
भात का पण ह्याला अजून लावणी सुरू आहे.
नाही नाही नाही, मला बोलायचं मला बोलायचं सगळ्याच गोष्टीमध्ये माझा खूप मोठा हात असतो, म्हणून आज माझा हात असा आहे.
काय नाही काय नाही.
काय नाही, हे सगळी बोलायचे फक्त.
बोलायचं बद्दल
हा, मस्ती आहे अंगात, मस्ती जास्त आहे. शिर्डी रेल्वे स्टेशन इथून तीन किलोमीटर आहे. आणि इकडे हे बघा खंडोबा मंदिर आहे. तर पहिला आपण इथे दर्शन घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मग मंदिरामध्ये जाणार आहे. आवो साई श्री खंडोबा मंदिर शिर्डी. जय मल्हार. आम्ही जेव्हा पालखीला येतो ना पायी चालत चालत, तेव्हा इकडे पहिली पालखी येते खंडोबाच्या मंदिरामध्ये. सगळ्या पालख्या इथे येतात पहिल्या. मंदिरामध्ये दर्शन घेऊन झालंय आणि इकडे फोटोशूट चाललाय. निखिल फोटो काढतो आयफोनमध्ये एका एका सगळ्यांचे. अरे पतू वा, कोकणची कला संस्कृती वा वा,
तुला काढायचं
म्हणजे काय विषय आहे काय.
फोटो काढायचा. भाव भाव निखिल इथे फोटो काढतोय. वीस वीस रुपये घेणार आहे सगळ्यांचे नंतर.
समोर बाबांची मोठी अशी मूर्ती आहे. संध्याकाळी आलात ना तर तिकडं त्याच्यामधून माठामधून पाणी पडताना दिसेल तुम्हाला. आता बंद आहे. मोबाईल आम्हाला लॉकरला ठेवायचे आहेत आणि नंतर मग दर्शनाला जायचं आहे, कारण मोबाईल आतमध्ये अलाउड नाही आहे. बहुतेक जणांना माहीत असेलच. हे बघा, ह्या साईडला मोबाईल कॅमेरे काय ठेवायचे सगळे ठेवू शकता आणि चप्पलचं स्टँड पण आहे मोफत. इकडे लिहिलेलं आहे I love Shirdi. मंडळी आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, तर आम्ही इथे लॉकरला मोबाईल ठेवतोय आणि दर्शन घेऊन येतो. त्याच्यानंतर मग कंटिन्यू करूया व्हिडिओ. चला लॉकरला ठेवूया, त्याच्यानंतर मग येऊन इकडे शूट वगैरे करू, कारण तिकडे मंडप बांधला आहे, कळस दिसत नाही. या साईडला मागे हा मंडप आहे, कळस तिकडे एकदम वरती दिसतो. नंतर मग तुम्हाला दाखवतो. आता इथे लॉकर ठेवूया, लॉकरला मोबाईल आणि आल्यावरती बघू, दर्शन आल्यावरती.
चपला तर घेऊन नाही आलो आम्ही, कारण चपला
हम्म, इकडे चप्पलचं स्टँड पण आहे. मोबाईल किती आहेत ते बघा आधी. मंडळी बाबांचं सुंदर असं दर्शन झालं मस्तपैकी, जास्त टाईम पण लागला नाही आणि नॉट पंधरा ते वीस मिनिटात आमचं दर्शन झालं आणि गर्दी नाही आहे आतमध्ये, पण मन भरून आलं अगदी अगदी, कारण शिर्डीत येणं भाग्यच समजावं लागेल. आणि अचानक भयानक प्लॅन झाला ह्या सगळ्यांमुळं आणि बाबांच्या दर्शनासाठी इथं यायचा एक संधी मिळाली परत एकदा. वारीला तर येतोच आपण, पण आलो की गडबड असते जास्त. दर्शन घेऊन झालं की आम्ही लगेच निघतो, पण आता सगळं पूर्ण फिरलो आतमध्ये. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, त्याच्यामुळे काय बाहेरची शूट घेतोय आम्ही. आणि इथून तुम्हाला कलर्स दाखवतो आता. समोर कळस आहे बघा. आता या साईडला आहे ना पूर्ण मंडप घातला आणि त्याच्यामुळे दिसत नाही. आता इकडेच फोटो काढतात सगळेजण. वैशो, कसं आलं दर्शन?
खूप छान झालं दर्शन.
मस्त आलं ना?
आणि मला तुमच्या ग्रुपमध्ये फर्स्ट टाइम मी आली, पण मला असं वाटलं नाही की मी अ, सगळ्यांशी पहिल्यांदा भेटली आहे लाईक, तर मला खूप छान वाटलं. ओम साईराम.
ओम साईराम. समोरच बघा बाबांची मूर्ती आहे इथे. आपण येतो तेव्हा जास्त फिरत नाही. कोकणी निखिल उन्हातून तापलाय भाव, आता नाश्त्याची गरज आहे त्याला. नाश्त्याची गरज आहे ना तुला? <laughs> सगळ्यांना नाश्त्याची गरज आहे. आमचा बॉडीगार्ड, ये काय बॉडीगार्ड. <laughs> कसं आलं दर्शन?
छान झालं, मस्त, लगेच झालं एकदम.
हा लगेच झालं.
खूप एकदम भारी वाटलं दर्शन. गर्दी असते पण आम्हाला गर्दीच नाही भेटली आज, आम्हाला एकदम मस्त दर्शन भेटलं बस समोर. लकीच पर्सन.
पावसाळी पालखी आले बाबांची, वेगळाच आनंद होतोय पालखी बघून. जय हॅलो हॅलो हॅलो. पालखीच बघून आनंद काहीसा वेगळाच चालाय. पालखीला पायी चालत येण्याची जी वेगळीच मजा असते. दुपारचे साडेपाच वाजलेले आहेत आणि आम्ही प्रसादी घ्यायला परत आलो आहे. थोडा आराम करायला गेलो होतो तिकडे रूमवरती आणि परत आम्ही आलो आहे प्रसादी घ्यायला. लाडू प्रसादी घेतो थोडे, निखिल वगैरे आहेत. पालखीला बघून वेगळाच आनंद झाला, एक दिवस आठवले जानेवारी महिन्यात. कोण येणार असेल ना पालखीला आमच्यासोबत तर नक्की सांगा आणि मेसेज करा, डी एम करा की आम्ही सुद्धा येणार आहे म्हणून पालखीसोबत. लाडू प्रसादी घेतलेली आहे आणि सगळ्यांसाठी चाळीस लाडू घेतलेले आहेत, म्हणजे सगळेजण वाटून घेणार आम्ही सहा जण आणि थोडे थोडे घेऊन जाऊ. पहिल्यांदा झालं तेव्हा किती नेले होते नाही? सत हां साठ सत्तर सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी तेव्हा पालखीला पहिल्यांदा झालं तेव्हा. यांच्याकडे टाळ आहेत गणपतीसाठी पाहिजे असेल तर.
एवढे लाडू घेतले मी.
चला अजून आपल्याला महाप्रसादीला पण जायचं आहे आणि आपली साडेनऊ वाजता ट्रेन आहे साईनगर शिर्डीवरून दादरपर्यंत. तर आता प्रसादी तर झाले घेऊन, अजून काय खरेदी करायची असेल तर आता करतील है ना. इकडे बाबांचं लाईव्ह दर्शन चालू आहे बघा. इकडे द्वारकामाई, इकडे मंडप घातला नाही ना त्याच्यामुळे कलर्स नीट दिसत नाही. तो बघा तिकडे कळस आहे समोर. कळस बघितला ना मनाला एवढं प्रसन्न वाटतं ना, भारीच. इकडं हा मंडप घातला त्याच्यामुळे दिसत नाही पावसाच्यामुळं. आणि इकडं सगळे दुकान आहे, इकडे पण लाडू प्रसादी आहे, आम्ही घेतलेले आहे प्रसादी. आणि अजून काय खरेदी करायची असेल तर करू शकता तुम्ही, आहे ना. आम्ही जेव्हा इकडे पालखीला येतो ना तेव्हा सगळं पूर्ण भरलेलं असतं. इकडे पण गर्दी असते पूर्ण. सगळीकडे पण लाईव्ह दर्शन पूर्ण हा भरलेला असतं खचाखच. तेव्हा हा मंडप नसतो, आता हा मंडप घातला नाही. श्वान झोपले.
संध्याकाळचे सहा वाजलेत मंडळी. आणि इकडे बघा समोर पालखी घेऊन वारकरी चाललेत. असं एक थीम बनवलं मस्तपैकी. आणि इकडे बाबांचं स्टॅच्यू आहे. पाणी आता पडत नाही आहे, पण ते संध्याकाळी चालू करते मला वाटतं. लाईटमधून चांगलं वाटतं. नाही ते गार्डनसारखं बनवलं तिथे आलो आहे. कळस आता दिसत नाही आहे. सगळे माणसं आहेत, तरी गर्दी कमी आहे आता. आणि सगळे माणसं हे आमचे पब्लिक बसले तिथं सगळेजण.
आमचं मंडळ इथे बसलेलं आहे.
फिरण्यासारखं आहे थोडंफार इथे आतमध्ये. फोटोशूटसुद्धा तुम्ही करू शकता. लहान पोरांसाठी आहे खेळायला इकडं. बघा फुलांपासून मग कसं स्टॅच्यू बनवला आहे झाडाचा. इकडे बघा समोर. इकडे ती जी बाबांची मूर्ती आहे त्याच्या मागे एक गेट आहे. आणि याच्या इकडे आलात ना त्या काकांचा वडापावचा स्टॉल आहे. आणि वडापाव एकदम भारी आहे, गरमागरम भजी वडापाव एक नंबर.
घेतला तू?
टेस्ट पण भारी आहे. काका चांगली सेवा करताय तिथे. गर्दी पण भरपूर असते सकाळी. आम्ही भजी खाल्ले, आता वडापाव खातोय.
कुठली भाजी आहे ही?
काहीतरी बोलले मिक्स आहे काय तर.
चांगली
काका ही कुठली भजी बोललात?
ही कुठली भाजी आहे?
मूग भजी. ओके, या गरमागरम वडापाव खायला. मंडळी इकडून शनी शिंगणापूर आहे ना, शिंगणापूर, शिंगणापूर नाही शिंगणापूर सत्तर किलोमीटर आहे. आणि अहमदनगर पंच्याऐंशी, पुणे दोनशे पाच किलोमीटर.
गाडी बघ ना, मला ना व्हिडिओच्या नादात दे दे पिशवी.
असा पकडतो म्हणजे असा कसा जरा आम्ही गोर दिसतो आहे पत्तो इथं. आणि आम्ही आत्ता आहे बरोबर साईनगर शिर्डी रेल्वे स्टेशनला. नऊ पंचवीसची ट्रेन आहे आणि वाजलेत बरोबर नऊ. नऊच्या टोक्यावरती आम्ही बरोबर स्टेशनला आलो आहे. जेवलो वगैरे आणि आलो आम्ही स्टेशनला. तर आपला ट्रेन लागलेलीच आहे एक नंबरवर, साईनगर शिर्डी ते दादर. सकाळी साडेसहा वाजेपर्यंत, सात वाजते दादरला जाईपर्यंत. आजचा प्रवास संपवणार आहे आपण जाता जाताच. तर चला आता आधी आपला डबा बघूया कुठला आहे. आणि तिकीट कन्फर्म आहे, त्याच्यामुळे काय वाटणार नाही. झोपून जाऊ जरा. साईनगर शिर्डी चलो, लागली ट्रेन आपली.
ए चल लवकर तर लागलीच आहे ट्रेन.
हां एक नंबरला आहे, हीच आहे.
हीच आहे.
हां हीच आहे. एस थ्रीमध्ये आपले काहीतरी डबे आहेत सगळ्यांचे, सॉरी सीट आहेत. हे तिकीट काउंटर आहे. गर्दी नाही रे. हा बा इथंच आहे एस थ्री समोर.
ए बघितलं.
<laughs> हां
हे स्त्री आहे तर स्लीपर आहे ना.
<laughs> एस थ्री आहे सांगतो तरी.
हे स्त्री आहे तरी स्लीपर आहे ना आपली. वा.
अरे हे कुठे चालले? हे बा आबा डबा एस थ्री. अरे फोटो काढायला चालले ते. हे बा इथं पण होता साईनगर शिर्डी. हो कोकणची कला संस्कृती. चला
ऐक ना, माझा असं
सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस इथं आहे आमचं सतरा ते एकवीस. तर मंडळी खूप सुंदर अशी आमची शिर्डीची ट्रिप पूर्ण झाली. अचानक भयानक बाबांचा बुलावा आला आणि आम्ही शिर्डीत पोचलो. आणि आत्ता आम्ही चाललो आहे गावी. आणि माझ्यासोबत सुमे आहे आणि बाकी सगळे आपापल्या घरी गेलेत. आणि आता वाजलेत बघा किती, पावणे तीन झालेत. दुसरा व्हिडिओ आपण चालू केलेला आहे आणि हा व्हिडिओ आहे पंचवीस तारखेचा. जेव्हा आम्ही शिर्डीला गेलो होतो पंचवीस तारीख होती त्या दिवशी. आणि आत्ता आम्ही गावी चाललो. आज आहे सत्तावीस तारीख. सव्वीस तारखेला आम्ही घरी आलो आणि सत्तावीस तारखेला आत्ता आम्ही दिवा गाडीने गावी जाणार आहोत. तर त्याचा वेगळा व्हिडिओ असेल. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नाही चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू आता गावच्या व्हिडिओ. आणि परत कुठे कुठे जाव ते अपडेट येतच राहतील आणि आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येतील. आणि मित्रांनो कोण शिर्डीला येणार असेल पायी चालत जानेवारी महिन्यामध्ये वारीला तर नक्की डी एम करा मला फेसबुकला किंवा इंस्टाग्राम I डीवरती मेसेज करून. आपण सोबत सगळ्यांनी पायी वारी करू. चला ओम साईराम. आणि हा इथंच व्हिडिओ थांबवतोय. टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला लगे रहो कोकणकर आजी के साथ. थेट आता गावाला चाललो आहे आम्ही. ओम साईराम.